नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना एक जुलैपासून राज्य शासनाने तुमच्यासाठी लॉन्च केली होती, म्हणजे शासनाने तुमच्यासाठी लॉन्च केली, बरोबर. आणि या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शासनाने एक ॲपसुद्धा प्ले स्टोअरवरती अवेलेबल करून दिलं, बरोबर. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे मित्रांनो. परंतु गेल्या काही काळात म्हणजे येत्या चार ते पाच दिवसात मित्रांनो या ॲपमध्ये कमीत कमी चार वेळा बदल झालेत मित्रांनो. हो, या ॲपमध्ये शासनाने चार वेळा बदल केलेले आहेत आणि आता परत हे ॲप पुन्हा एकदा बदललेलं आहे मित्रांनो. म्हणजे या ॲपमध्ये किंवा जो अर्ज तुम्हाला करायचा आहे, लक्ष द्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो अर्ज तुम्हाला करायचा आहे त्यामध्ये आता भरपूर बदल झालेले आहेत मित्रांनो. आधीचे तुमचे जे प्रश्न होते, पतीचं नाव, परराज्यातील महिला असेल तर अर्ज कसा होईल, एकाच कुटुंबातील किती व्यक्तींना लाभ, तर या या वेगवेगळ्या गोष्टी लक्षात घेता शासनाने तुमच्यासाठी पूर्ण अर्ज बदलून टाकला मित्रांनो. हो, पूर्ण अर्जामध्ये आता बदल केलेला आहे. तर या नवीन आलेल्या अर्जामध्ये तुम्हाला आता कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत आणि तुम्ही अर्ज कसा भरू शकताय या गोष्टीविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं काम फक्त काय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण तुम्ही स्किप केल्यानंतर तुम्हाला परत कमेंट करत बसावं लागते. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका, तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. तर चला डायरेक्ट सुरू करूया आपलं टॉपिक. तर या योजनेविषयी मी जे तुम्हाला आधी अपडेट सांगितलं की एक तारखेपासून शासनाने ॲप लॉन्च केला आणि लोकांचा त्याला भरपूर प्रतिसाद सुद्धा मिळाला मित्रांनो. हो, अतिशय घाई करता मित्रांनो. तर माझं तुम्हा सर्वांना एकच सांगणं आहे की थांबा, घाई कशाला करताय? तुम्हाला वाटते का की माझा अर्ज कचऱ्यात जायला पाहिजे? नाही, तुम्हाला वाटत नाही, मला सुद्धा वाटत नाही, बरोबर. गेल्या काही काळात शासनाने जे वेगवेगळे अपडेट आणले ते तर आधी जाणून घ्या आणि एकदाचे जे अपडेट फायनल झाले की मग तुम्ही अर्ज करा, म्हणजे तुमच्या अर्जाचा काहीतरी फायदा होईल. अन्यथा तुम्ही जे अर्ज भरले आधीचे त्यात जर काही करेक्शन निघलं म्हणजेच ते परत कचऱ्यात जातील मित्रांनो. त्यामुळे थांबा, घाई करू नका, कारण याने तुमचं नुकसान होणार मित्रांनो, माझं नुकसान होणार नाही, तुमचं नुकसान होणार आहे, बरोबर. तर या ॲपमध्ये शासनातर्फे जे आता नवीन लेटेस्टमध्ये जे पहिलं अपडेट आलेलं आहे मित्रांनो, ते की जर महिला लग्न झालेलं असेल, ब लक्ष द्या, ज्या लग्न झालेल्या महिला आहेत, लग्न झालेल्या नसेल तर वडिलांचं नाव येणार आहे कंपल्सरी. म्हणजे काही काही मला मागच्या व्हिडिओमध्ये काही लेडीजचे कमेंट आले, बरोबर, काही महिलांच्या कमेंट आले की जर महिला लग्न झालेलं नसेल तर कोणाच्या नावे अर्ज करेल, बरोबर. तर लग्न झालेलं नसेल महिला तर तुम्ही वडिलांच्या नावे अर्ज करा, तुमच्या वडिलांच्या डॉक्युमेंटवर तुम्ही अर्ज करू शकता. आणि जर लग्न झालं असेल तर लग्नानंतर पतीच्या नावे अर्ज करा. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं नाही, आता सुद्धा सांगतोय, बरोबर. तर पहिली अपडेट याच विषयी मित्रांनो, पहिली अपडेट लक्षात घ्या. आता या अर्जामध्ये तुम्हाला तिसऱ्या नंबरला एक कॉलम ऍड केलेला आहे की महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. हो मित्रांनो, म्हणजेच महिलेत जर लग्न झालं असेल, तुम्ही एखाद्या वेळेस लग्न झालं आणि बाहेरगावी राहायला गेला, बरोबर, तर तुमचं लग्न आधीचं म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव काय आहे, म्हणजेच तुमचं लग्न आधीचं नाव, समजा एखाद्या महिलेचं नाव आपण पकडू की अन्नपूर्णा संतोष पाटील असं पूर्ण नाव आहे, बरोबर, तर ती लग्नानंतर आहे, बरोबर. आणि लग्नाच्या आधी जर तिचं अन्नपूर्णा पंडित पाटील असं नाव असेल तर ते लग्न आधीचं नाव तुम्हाला त्या कॉलममध्ये ऍड करायचं आहे. लक्ष द्या काय सांगतोय, लग्नाच्या आधीचं जे नाव असेल वडिलांचं ते पूर्ण नाव तुम्हाला त्या कॉलममध्ये टाकायचं आहे. तर ही अपडेट एक ॲपमध्ये आता लेटेस्टमध्ये या ॲपमध्ये तयार केलेली आहे मित्रांनो शासनाने. कालच हे ॲप अपडेट झाले संध्याकाळी पाच वाजता आणि या अपडेट त्यात जोडण्यात आलेले आहेत. त्यानंतर दुसरा बदल केला शासनाने की महिलेचा जन्म परप्रांतीय म्हणजे परराज्यात झालेला आहे का, तर लक्षात घ्या हा बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम होता मित्रांनो. हो, हा प्रॉब्लेम बऱ्याचशा महिलांना येत होता की महिलेचा जन्म जर परराज्यात म्हणजे मध्य प्रदेशचा असेल किंवा इतर राज्यातला कोणताही असेल तर ती महिला इथं अर्ज करू शकते का. तर आता लक्ष द्या, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्यासाठी शासनाने तिथं कॉलमच ऍड केलाय की जर महिलेचा जन्म परराज्यातला आहे का, हो, तर तिथं होय करायचंय तुम्हाला, बरोबर. आणि त्याखाली तुम्हाला परत मग राज्य विचारेल की भारतातील कोणत्या राज्यातील महिलेचा जन्म आहे, तिथं पूर्ण राज्याची यादी दाखवली जाईल, त्यात तुमचा जन्म ज्या राज्यातील झालेला असेल ते राज्य तुम्ही निवडू शकताय. तर हा दुसरा सर्वात मोठा बदल शासनातर्फे या ॲपमध्ये केला गेला आहे मित्रांनो. तिसरी जी अपडेट आहे, मी आधी सांगितलं तुम्हाला की तिसऱ्या कॉलममध्येच तुम्हाला परराज्याचे नाव म्हणजे जर महिलेचा जन्म परराज्यातील असेल तर तुम्हाला परराज्याचे नाव तिथे विचारलं जाणार, ते तुम्हाला सिलेक्टच करावं लागणार आहे आणि त्यानंतर खाली फॉर्म ओपन होणार आहे, बरोबर. त्यानंतर चौथी आणि सर्वात महत्त्वाची अपडेट मित्रांनो, हो, महिलेचा जन्म जर परराज्यातील असेल, मी आधीच तुम्हाला काय सांगितलं की जर परराज्यातून एखादी महिला इथं लग्न करून आलेली असेल, मध्य प्रदेश असो किंवा इतर राज्य कोणतेही, बरोबर, तर महिलेचा जन्म जर परराज्यातून झाला असेल आणि ती महिला इतर महाराष्ट्र राज्यात येऊन राहत असेल, म्हणजे लग्न होऊन इथं महाराष्ट्रात राहत असेल, बरोबर, तर त्या महि-, अशा महिलांना त्यांच्या पतीचे कागदपत्र सादर करायचे. हो, त्यासाठी तुम्हाला डायरेक्ट शासनातर्फे एक वेगळा कॉलम डॉक्युमेंटमध्ये आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट लक्षात घ्या, जर महिलेचा जन्म परराज्यातून आहे तर त्या महिलेचं लग्नापूर्वी लग्नानंतर पतीचे कागदपत्र तुम्हाला त्या कॉलममध्ये तिथं ऍड करायचे. यासाठी शासनातर्फे अर्जामध्ये स्पेशल कॉलम आता ऍड केलेला गेलेला आहे मित्रांनो. त्यामुळे जर तुमचा जन्म परराज्यात झालेला असेल, म्हणजेच मध्य प्रदेश किंवा इतर राज्यात जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्ही या अर्जामध्ये अर्ज करताना तुम्हाला तुमच्या पतीचे सुद्धा इथं कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. आणि सोबतच कागदपत्रांमध्ये मित्रांनो अजून पुढची अपडेट आहे. कालपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये फक्त आधार कार्ड, प्रमा-, उत्पन्न प्रमाणपत्र, केशरी रेशन कार्ड, किंवा जन्मदाखला ही अपडेट बघायला मिळत होती. परंतु आता जर लेटेस्टचं ॲप जर तुम्ही उघडलं तर लक्ष द्या, आधी सर्वात आधी मित्रांनो माझं सर्वांना एकच सांगणं आहे की प्ले स्टोअरवर जा आणि तुम्ही जे जुनं ॲप इन्स्टॉल केलेलं आहे त्याला अपडेट करून घ्या. एकदा जर तुम्ही ॲप अपडेट केलं की तुम्हाला हे नवीन अपडेट म्हणजे नवीन बदल या ॲपमध्ये बघायला मिळतील किंवा या अर्जामध्ये बघायला मिळतीलच मित्रांनो. आता डॉक्युमेंटमध्ये म्हणजे कागदपत्रे तुम्हाला जी अपलोड करायची त्यात तुम्हाला कॉलम कोणकोणते देण्यात आलेले लक्षात घ्या. सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड विचारले तर से-, त्यानंतर सेकंड कॉलममध्ये जिथे तुम्हाला डोमोसाईल किंवा जन्म दाखला मागितला होता तिथं आता तुम्हाला जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रेशन कार्ड असे तीन पर्याय देण्यात आलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या नंबरला उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये आता तुम्ही उत्पन्न प्रमाणपत्र सुद्धा आहे, केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड. लक्षात घ्या काय सांगतोय, महत्वाचा मुद्दा आहे हा. केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड हा कॉलम म्हणजे तुम्ही त्या कॉलममध्ये आता तुमचं केशरी कार्ड किंवा पिवळं कार्ड असेल हे दोघी कार्ड तुम्ही त्या कॉलममध्ये ऍड करू शकताय. म्हणजे या दोन्हीपैकी एक कार्ड तुम्हाला तिथं अपलोड करायचं. तुमच्याकडे केशरी रेशन कार्ड असेल ते अपलोड करू शकताय, पिवळं रेशन कार्ड असेल ते अपलोड करू शकताय, तहसीलदार साहेबांचा एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असेल तो सुद्धा तुम्ही इथं टाकू शकताय. गेल्या काही काळात लोकांची जी वाढती वर्दळ वाढली उत्पन्नाच्या दाखल्यांसाठी ती काढतात. जर आता तुमचा उत्पन्नाचा दाखला तयार झालेला असेल तर तो सुद्धा तुम्ही इथं अपलोड करू शकताय. त्यानंतर चार नंबरला तुम्हाला बँकेचं पासबुक आहे. त्यानंतर पाच नंबरला मी जे आधी सांगितलं तुम्हाला की महिलेचा जन्म जर परराज्यातून असेल तर तिच्या पतीचे डॉक्युमेंट तुम्हाला आता इथं द्यावे लागणार आहेत, म्हणजे तुमच्या पतीचे कागदपत्र तुम्हाला द्यावे लागणार आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्ही परत विचारणार मला कमेंटमध्ये की कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, तर तुमचा विवाह प्रमाणपत्र असेल ते, आधार कार्ड देऊ शकताय, म्हणजेच तुमच्या नावाचं प्रूफ. लक्षात घ्या काय सांगतोय, शासनाकडे तुमच्या नावाचं प्रूफ पाहिजे की हा या महिलेचं या व्यक्तीशी लग्न झालेलं आहे, हा एक प्रूफ तुम्हाला शासनाला तिथं द्यावा लागणार आहे. आणि त्यानंतर तुमचा खाली जन अर्जदाराचा फोटो येणार आहे, त्यानंतर खाली सेव्ह बटन येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज शासनाकडे जमा करावा लागणार आहे मित्रांनो. तर शासनातर्फे ही महत्त्वपूर्ण अपडेट कालच संध्याकाळी अपडेट करण्यात आली मित्रांनो. त्यामुळे मला सर्वांना परत एकदा सांगणं आहे की जर तुम्ही हे ॲप अपडेट केलं नसेल तर आताच प्ले स्टोअरवर जा आणि हे ॲप अपडेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला हे नवीन बदल तुमच्या ॲपमध्ये बघायला मिळतीलच मित्रांनो. आशा करतोय की माहिती तुम्हाला अत्यंत आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला मी वारंवार असे व्हिडिओ देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात महत्त्वाच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.